नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणारे लाडके बहीण योजनेचे पैसे हे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु या पैशासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट की तब्बल चाळीस लाख महिला या योजनेपासून बाद झालेल्या आहेत. या चाळीस लाख महिला कोणत्या याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यासंदर्भात या ठिकाणी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री, महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून या, या ठिकाणी आलेले आहे. परंतु मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची वेगळी एक अपडेट अशी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून काही महिलांना वगळण्यात आलेले आहे किंवा काही महिला या योजनेतून बाद झालेल्या आहेत. आता नेमक्या ह्या महिला कोणत्या आणि किती लोक किंवा किती महिला या योजनेपासून बाद झालेल्या आहेत, त्यांना या योजनेचा पुढील हप्ता किंवा चालू हप्ता मिळणार नाही, याविषयी सुद्धा आपण माहिती जाणून घेऊया. याविषयी जाणून घेत असताना सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना. या तिन्ही योजनातील जे लाभार्थी आहेत, महिला आहेत, त्यांना मात्र या लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. कारण मित्रांनो, या अगोदरच महाराष्ट्र शासनाने स्पष्टपणे सांगितलं होतं की जर समजा तुम्ही एखाद्या शासकीय योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना, पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी महिला आहेत त्यांना मात्र या योजनेचे पैसे मिळणार नाही. या संदर्भात महत्त्वाची सूचना या ठिकाणी राज्य सरकारकडून सर्व महिलांना, सर्व जनतेला देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अपडेट सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलमध्ये देण्यात आलेली आहे. अशा सर्व योजनांपैकी चाळीस लाख महिला या योजनेपासून बाद करण्यात आलेल्या आहे किंवा वगळण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व महिलांपर्यंत अतिशय महत्त्वाची असल्याने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.